लातूर तालुक्यातील कव्हा येथील सरपंच पद्मिन सोदले यांनी गुरुवारी हॉटेल तुळशी, औसा रोड, लातूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शालेय सहकारी तथा स्वामी दयानंद विद्यालय कव्हा येथून सन 1993मध्ये 10वी उत्तीर्ण होऊन बाहेर पडलेल्या मित्रपरिवारासाठी तब्बल 31 वर्षानंतर स्नेहमेळावा आणि स्नेहभोजाचे आयोजन केले. या स्नेहमेळाव्यात शालेय सहकारी आपल्या परिवारासह उपस्थित होते. त्यांनी कार्यक्रमात आपल्या कुटुंबाचा परिचय करून दिला. यात काही शालेय सहकार्याचे मुलं मुली MBBS, engineering, MSc, doctor in pharm, MBA मध्ये शिक्षण घेत असल्याचे निदर्शनास आले. हे सर्वांसाठी आनंदाची बाब होती. याचा मनस्वी आनंद झाला. तब्बल 31 वर्षानंतर भेटी झाल्यामुळं शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत एकमेकांची ख्याली खुशाली जाणून घेतली. सरपंच पद्मिन सोदले यांच्या नेतृत्वात कव्हा ग्रामपंचायतनं सन 2023मध्ये RR Patil ग्राम स्वच्छता अभियानात जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळविला होता. यानिमित्त शालेय सहकाऱ्यांच्या वतीनं यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच पद्मिन सोदले, अर्चना लाटे, अनिता सूर्यवंशी, शोभा रुकारे, अक्सा पठाण, शेख नामदेव हेलाले, तुकाराम हेलाले, विजय कदम, विश्वभर घार, वाहेद देशमुख, रफिक शेख, सारंग हेलाले, LM Pathan आदी जण उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.